नगरच्या अकोलेमध्ये हळदीच्या कार्यक्रमातील जेवणातून दोनशे जणांना विषबाधा झाली आहे. अकोले तालुक्यातल्या मवेशी करवंदरा इथं ही घटना घडली आहे. नवरदेवाच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता आणि यावेळी जेवणानंतर अनेकांना जुलाब आणि उलटीचा त्रास जाणवू लागला. यानंतर एकोणसाठ लोकांना तातडीनं ग्रामीण रुग्णालयामध्ये तर काहींना खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी हलवलं. यावेळी जेवणामधून विषबाधा झाल्याचं समोर आलंय. विषबाधा झालेल्यांमध्ये सात बालकांचाही समावेश आहे आणि सगळ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत.
सकाळी तीन पेशंट आमच्याकडे फूड पॉयझनिंगचे ॲडमिट झाले. त्याच्यानंतर दुपारी दोन तीन आले आणि सहा नंतर जवळजवळ वीस पं वीस पंचवीस पेशंट आले. एकूण आमच्याकडे आता आत्तापर्यंत अठ्ठावीस पेशंट ॲडमिट आहेत. त्यांच्यावर सर्व औषधोपचार करून सर्व मे मेंटेन ठेवलेले आहे. त्याच्यापैकी तीन पेशंटला जुलाबाचा त्रास जास्त असल्याने आणि हायपरटेन्शन, बी पी कमी असल्याने त्यांना सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.